Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
mhahableshor येथील वेण्णा तलावामध्ये घोड्यांची विष्ठा मिसळल्याने अनेक रोगराई पसरत असल्याचे एका अभ्यासात निष्पन्न झाले आहे. पाहुयात अधिक माहिती. महाबळेश्वरमध्ये अनेक पर्यटक घोड्यांवरून रपेट मारण्याचा आनंद लुटतात. मात्र या घोड्यांमुळे सध्या महाबळेश्वरमध्ये एक गंभीर समस्या निर्माण झाली आहे. महाबळेश्वरच्या वेण्णा तलावाजवळ पर्यटकांचे आकर्षण ठरणाऱ्या घोड्यांची विष्ठा महाबळेश्वरमध्ये वर्षानुवर्षे रोगराई पसरवत असल्याचे एका अभ्यासातून समोर झाले आहे. ही विष्ठा तलावाच्या पाण्यात मिसळत असल्याने अतिसार, अन्नविषबाधा, श्वसनाचा तीव्र संसर्ग, बुरशीजन्य संसर्ग आणि टायफॉईड असे आजार होत असल्याचे स्पष्ट झाले आहे. गोखले राज्यशास्त्र व अर्थशास्त्र संस्थेच्या Centre for Sustainable Development CSD या प्रकल्पासाठी महाबळेश्वरची निवड करण्यात आली. संस्थेच्या प्राचार्य डॉक्टर प्रीती मस्तकार यांच्या नेतृत्वाखाली निखिल अटक, दिशा सावंत, रोहिणी सातपुते, सूरज भोळे आणि विनीत दुपारे यांनी या प्रकल्पावर काम केले. महाबळेश्वरमध्ये अनेक वर्षांपासून स्थानिक रहिवासी व पर्यटकांना अतिसार, अन्नविषबाधा, श्वसनाचा तीव्र संसर्ग, बुरशीजन्य संसर्ग आणि टायफॉईड या विकारांना, या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. याचे कारण शोधल्यानंतर घोड्यांची विष्ठा पिण्याच्या पाण्यात व स्रोतांत मिसळत असून त्याद्वारे ती नागरिकांच्या पोटात जाऊन गंभीर आजार होत असल्याचे दिसून आले आहे.
गोखले इन्स्टिट्यूटने जे रिपोर्ट तयार केलेली आहे ते आम्हालाही त्याने काही दिवसापूर्वी उपलब्ध करून दिली होती. ते रिपोर्ट आम्ही पाहिलेली आहे. त्याच्यामध्ये त्याची रिपोर्टचा निष्कर्ष आहे की तिथले जे स्थानिक लोकांचा जे व्यवसाय आहे घोड्यावर, ते वेण्णा लेकचे जवळ ते करतात आणि त्याच्यामुळे त्याचे जे वेस्टेज आहे त्या वेस्टेजमुळे वेण्णा लेकचं जे पाणी आहे त्याच्यामध्ये ई कोलाई आणि एक बॅक्टेरियम म्हणून एक हे असतो, त्याचा जे नसलाच पाहिजे पाण्यामध्ये, ते दोघंही त्या ठिकाणी सापडलेले आहे. आणि त्याच्यामुळे गोखले इन्स्टिट्यूटची जी स्टडी आहे त्याच्यामध्ये हाही दिसत आहे की मागचे काही वर्षापासून जे पोट संदर्भात जे आरोग्य रोग असतात जसं की डायरिया, त्याची संख्यामध्ये थोडीशी वाढ दिसत आहे. तर यामुळे मी तिथे जाऊन मग ते जे स्थानिक महाबळेश्वरमध्ये जाऊन त्याची तपासणी केलेली आणि तशी परिस्थिती प्राथमिकने आम्हाला जाणवली. तर यासाठी उपाययोजना करणे गरजेचं आहे. त्यासाठी उपाययोजना याप्रमाणे करावं लागेल की तिथले जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत त्याच्यासोबत समन्वय साधून त्याच्यासोबत चर्चा करून, कारण तिथले जे घोडेचालक आहे त्याच्या व्यवसायाचा पण विषय आहे, तर याला काय पद्धतीने रिहॅबिलिटेट करता येते की जवळ काही दुसऱ्या ठिकाणी बघून जेणेकरून त्याच्या व्यवसायावर कुठल्याही प्रकारचा परिणाम होणार नाही आणि जे आपलं वेण्णा लेक आहे त्यालाही परत स्वस्थ करण्यासाठी आपल्याला काही तंत्रज्ञान वापर करून करावा लागेल. हे दोघे गोष्टीचा विचार करून आम्ही प्रशासन म्हणून पुढचे काही दिवसामध्ये काहीतरी नियोजन करणार आहोत.
वेण्णा लेकचा जो भाग आहे, हे नेमकं पाणी कुठं कुठं पुरवठा केला जातो?
मला जे प्राथमिक माहिती आहे त्याच्या अनुषंगाने वेण्णा लेकचा जे पाणी आहे ते आपण mhahableshor नगर परिषद आणि पाचगणी नगर परिषदच्या लोकांना देतो आपण.